छत्रपती संभाजीनगर शहरात 19 ऑगस्ट रोजी टी.व्ही. सेंटर चौक परिसरात कावड यात्रेचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित राहणार आहेत. तसेच यात्रेमध्ये शहर तसेच जिल्ह्यातील मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी होण्याची शक्यता असल्यामुळे परिसरात मोठी गर्दी होणार असल्यामुळे पोलिसांकडून वाहतुकीत बदल करण्यात आले आहे. नागरिकांची सुरक्षा, जीवितास धोका टाळणे तसेच वाहतुकीची योग्य व्यवस्था राखण्यासाठी छत्रपती संभाजीनगर पोलीस प्रशासनाने वाहतुकीचे विशेष नियमन लागू केले आहे, ज्यामध्ये वाहतूक बंद असलेले मार्ग 19 ऑगस्ट रोजी दुपारी 2 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत बंद असणार आहे. IP mess चौक ते टीव्ही सेंटर चौक, शरद टी पॉईंट ते टीव्ही सेंटर चौक, अण्णाभाऊ साठे चौक ते टीव्ही सेंटर चौक, N12 Ganpati विसर्जन विहीर ते टीव्ही सेंटर चौक या रस्त्यांना पर्यायी मार्ग म्हणून बळीराम पाटील शाळा, आंबेडकर चौक, शरद टी मार्गे वाहतूक वाहणार आहे. तसेच N12 Ganpati विसर्जन विहीर, सत्यविष्णू हॉस्पिटल चौक, अण्णाभाऊ साठे चौक मार्गे वाहतूक सुरळीत चालू राहणार आहे. तसेच पोलीस प्रशासनाने काही विशेष सूचना देखील दिल्या आहेत, ज्यामध्ये वाहतूक नियमादरम्यान पोलीस, रुग्णवाहिका, अग्निशमन दल आणि अन्य अत्यावश्यक सेवा यांना या बंदोबस्तातून सूट देण्यात आली आहे. तसेच आवश्यकतेनुसार बंदोबस्त प्रभारी अधिकारी वाहतूक वळवतील किंवा मार्गात बदल करतील अशी माहिती यावेळी देण्यात आली आहे.